हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत आळूच्या पानाच्या वड्या ज्वारीच्या पिठाच्या. आपण बेसन पिठाच्या, डाळीच्या नेहमीच खातो. ज्याला डाळ खायची नाही, हरभऱ्याची डाळ म्हणा, दुसरी डाळ खायची नाही, त्यासाठी खास अशा वड्या आपण ज्वारीच्या पिठाच्या करू. उत्तम लागतात आणि छान होतात. त्यासाठी साहित्य: हिरवी मिरची लसण घालून कुटून घेतली. हे लसण, मीठ, हळद, जिरे पावडर, तीळ आणि फोडणीसाठी जिरे मोहरी. तर आपण सुरुवात करू. आपण एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले. हिरवी मिरची टाकून घेऊ, कुटून घेतली. लसण अर्धा टाकू याच्यात, अर्धा फोडणीला ठेवू. त्याच्यात आपण अद्रक टाकणार आहे. जिरे पावडर, हळद, एक मिरचीत थोडं मीठ टाकलं होतं, पण आता हे पिठापुरतं टाकू. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आपण डाळीच्या पिठासारखंच आपल्याला मिक्स करून पातळ करायचं. आपण याच्यात दुसरे तांदळाचे पीठ टाकायची गरज नाही, कारण तांदळाचं पीठ ज्वारीच्या पिठासारखंच असते, त्याच्यामुळे तांदळाचे पीठ टाकायची गरजच नाही याच्यात. आपल्याला जर दुसरे मसाले आवडत असले आपण याच्यात टाकू शकतो. थोडीशी आपण याच्यात कोथिंबीर टाकू. आता हे आपलं पीठ चांगलं मिक्स करून झाले, आपण पाण्याला लावून घेऊ.
डाळीच्या पिठापेक्षा थोडं पातळ सैल ठेवायचं, जसं ज्वारीचं आहे ना वाफलायला वाफललं पाहिजे चांगलं, कच्चं नाही राहिलं पाहिजे. थोडं पातळ लावायचं, जास्त घट्ट नाही लावायचं, मग ते पीठ पीठ लागते. आपण त्याच्यावर दुसरा थर लावू आता. आता हे आपला तिसरा थर. सुरुवातीला मोठे मोठे पानं लावायचे आणि मध्यभागी जे येतात रोलमध्ये ते छोटे छोटे लावायचे, म्हणजे काय त्याच्यात ते सोडण्यात पीठ बसते. बारकल वरती बारकल टाकली की मग वडी व्यवस्थित येत नाही. रोल करून घेऊ. आपण डाळीच्या पिठाच्या नेहमीच खातो, अशा कधी खायच्या. करून झालाय. आता आपण याला वाफलायला ठेवू. आता आपण पाणी ठेवले, त्याच्यात ही रिंग ठेवली. आपण याच्यात प्लेटमध्ये ठेवून हे करू, तेल लावून घेऊ असं. याच्यामध्ये ते ठेवून पाणी ठेवले आपण, पाण्याला उकळी आली, पण ह्याच्यात असं ठेवून ह्याच्यावर झाकण ठेवून वाफून घेऊ. आपली आता वडी वाफरली.
पाच मिनटं वाफलं आणखी. झाले आता आपले दहा पंधरा मिनटं चांगली वाफरली. आता आपण गॅस बंद करू आणि काढून घेऊ. आपण गॅस बंद केला आहे. आता आपण हे काढून घेऊन थंड होऊ देऊ. आपले आता थंड झाले. आता आपण याचे वड्या काढून घेऊ. जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही करायचे, एवढी करायचे. आता आपल्या सगळ्या कट करून झाल्या. आपण आता फ्राय करू. करायला टाकले तेल गरम करून तर वड्याला फ्राय करून घेऊ. मोहरी, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट, तीळ टाकून घेऊ. तीळ आणि थोडीशी हळद, कोथिंबीर, थोडंसं वर थोडंसं मीठ टाकून चवीला उगं थोडं. आपण याला उलट करून घेऊ. आपण हे तळून पण काढू शकतो. आपल्याला तळायचे नाही, जास्त तेलकट नाही करायचे आपल्याला, पण असेच करणार आहोत थोडेसे फ्राय. दम बारीक गॅसवर ठेवलं ना चांगल्या खुसखुशीत होत्या चांगल्या. पाच मिनिट आपण असे चांगल्या लाल हो खमंग फ्राय करून घेऊ. चला आपल्या आता वड्या चांगल्या फ्राय झाल्या. आता आपण सर्व करू.
चला तर मग किचन आईच्यामधल्या ज्वारीच्या पिठाच्या आळूची वडी तयार झाली. चपचटीत चमचमीत तोंडाला चव आणणारी अशी करून पहा. लाईक करा, शेअर करा. आणि हे साधे आपल्याला जर कोणाला तेल बिल आवडत नसलं तर हे अशी बिना तेलाची अशी सुद्धा गरम गरम खाऊ शकतात. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.